इथल्या निसर्गाचा आनंद घेण्याच्या करता आमचे पुणेकर येतात, महाराष्ट्रातली जनता येते. बाबांनो, आपल्या बाप दादांनी ठेवलेल्या जमिनी कृपा करून विकू नका, कारण उद्याच्याला बाहेरची लोक येतील, वाटेल तेवढे पैसे देतील, परंतु एकदा आपल्या काळ्या आईला आपण मुकलो तर परत तुमचं माझं काही खरं नाही. आणि त्याच्यामुळे आहे त्या जमिनीमध्ये काही ना काही उद्योग सुरू करण्याचा प्रयत्न करा, कृषी पर्यटनाच्या निमित्तानं करा. त्याच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना शासनाच्या आहेत. नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारताचं सरकार चाललंय, त्यांच्या अनेक योजना आपल्या जनतेच्या करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.